siren असा की तो siren वाजवतच जाणार की मग सगळ्यांनी बाजूला गेलं पाहिजे आणि मी म्हणजे काय कोणतरी प्रमुख आहे. कार्यकारी याच्यासाठी ही दिव्याची तरतूद आहे की रस्त्यामध्ये त्यांना मोकळीक द्यावी, ना की प्रतिष्ठा म्हणून. आता लाल दिवा कोणालाच नाही, पंतप्रधानापासून राष्ट्रपतीपासून कोणालाही लाल दिवा नाही. त्यामुळे एखादा लाल दिवामधून चालला असेल तो बेकायदेशीर कृत्य करतो आहे अशा पद्धतीने त्याच्याविरुद्ध तक्रार करावी.
नमस्कार, welcome to Max Women. Imagine करा की तुम्ही स्वतः एखाद्या लाल बत्तीच्या गाडीमध्ये बसलेला आहात, तर बाजूबाजूचं वातावरण काय बरं असू शकेल? अचानकपणे तुम्ही पॉवरफुल झाल्याचं फील येतं ना, बरोबर की नाही? पण ही लाल बत्ती नक्की काय प्रकरण आहे? आपण आपल्याला वाटतं तशी ती कुणाकुणाला वापरता येते? ही लाल बत्तीचं प्रकरण म्हणजे पूजा खेडेकर यांच्या निमित्ताने उपस्थित जरी झालेलं असलं तरी अनेकांचं स्वप्न या लाल बत्तीमध्ये असतं हे आपल्याला विसरून चालणार नाही. पॉवर सेंटर असणारं ही लाल बत्ती नक्की तयार कशी झाली आणि मुळात याचा वापर कोण कोण करू शकतो, या सगळ्यासाठीच आपण निमंत्रित करतोय माजी सनदी अधिकारी महेश झगडे यांना. महेश सर, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये. जसं मी म्हटलं की मुळात लाल बत्ती ही तयार कशी झाली?
प्रियदर्शनी, यामध्ये असं आहे की शासकीय काही पूर्वी जसे राजमुद्रा असायची की राजमुद्रा म्हटला किंवा राजदंड असतो आणि त्याच्यामुळे मग राजा समजला जायचा आणि मग ते असं एक कल्चर, त्याच्यामध्ये असं काही कोणी सांगत नाही, पण एक वर्षानुवर्ष शतकानुशतके जे काय होतं त्याच्यामध्ये होतं. आता हे लाल दिवा जो आहे तो ब्रिटिश काळामध्ये पण होताच की पोलिसांच्या गाडींना असायचा वगैरे सगळं असं ते असायचं, पण स्वातंत्र्योत्तर काळामध्ये मग तिथे मंत्र्यांना एक लाल दिवा आणि सचिवांना मग अमुक कलरचा दिवा आणि पोलिसांना दिवा, मग जिल्हाधिकाऱ्यांना दिवा, हे अशा पद्धतीचं किंवा मग मॅजिस्ट्रेट असतील त्यांना वेगळे दिवे, अशा पद्धतीचं त्यामध्ये कायद्यामध्ये म्हणजे आपल्याकडे केंद्रीय वा मोटर वाहन नियमावली आहे अठराशे एकोणीसशे एकोणनव्वदची, त्याच्यामध्ये नियम दिलेला आहे की कोणी कोणाला वापरायचं. आता बेसिक उद्देश असा असतो याच्यामध्ये की हे जे परसेप्शन झालं की हा जो दिवा असतो त्या दिवामुळे तुम्हाला प्रतिष्ठा आलेली आहे किंवा त्याच्यामध्ये siren असा की तो siren वाजवतच जाणार की मग सगळ्यांनी बाजूला गेलं पाहिजे आणि मी म्हणजे काय कोणतरी प्रमुख आहे, अशा पद्धतीचं एक असं एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि हे वातावरण इतकं भयानक असतं की मग लोक सुद्धा घाबरून कोणीतरी मोठा माणूस चाललेला आहे आणि जो म्हणजे राजसत्तेचा तो सत्तेचा एक भाग आहे अशा पद्धतीने झाले, त्याला एक खरं म्हणजे की प्रतिष्ठा आलेली असते. हे लाल दिव्याचा खरं म्हणजे की उद्देश प्रतिष्ठा असा अजिबात नाही.
लाल दिव्याचा उद्देश म्हणजे फंक्शनल आहे. उदाहरणार्थ पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्था जर राखायची असेल आणि एके ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जिथे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली असेल तर तिथे ना तिथे रस्ता मोकळा करून द्यावा, किंवा मग कुठे आग लागली असेल तर आगीच्या बंबाला तिथे तुम्हाला तो दिवा असेल तर तसं देण्यात यावं, किंवा डिफेन्सच्या बाबतीमध्ये संरक्षण याच्यामध्ये सुद्धा तसं असावं, हे असं आहे. आणि ॲम्ब्युलन्स अर्थातच ते आहेच आहे. त्यामुळे हे फंक्शनल कार्यकारी याच्यासाठी ही दिव्याची तरतूद आहे की रस्त्यामध्ये त्यांना मोकळीक द्यावी, ना की प्रतिष्ठा म्हणून. आता मंत्री वगैरे यांना प्रचंड कामं असतात, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की खूप कामं असतात, त्याच्यामुळे त्यांना लवकर जायचं असतं, म्हणून त्यावेळेस ते होतं. पण झालं काय की गेले साठ सत्तर वर्ष देशामध्ये एक VIP Culture तयार झाला की अति महत्वाच्या व्यक्तीचं कल्चर म्हणजे राजसत्ता कल्चर आणि सर्वसामान्य कल्चर असं ह्या दिव्याच्या माध्यमातून आलं. आणि हा दिवा हे एक लाल दिवा, लाल बत्ती आणि siren आणि बाकीचे सगळे मग राजा आणि त्यांची प्रजा असं झालं. खरं म्हणजे की लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदार हा राजा आहे आणि हे जे लोक सेवक आहेत, जे लोक प्रतिनिधी असतील किंवा शासकीय यंत्रणा असेल ते सेवक आहे. ह्या लाल बत्तीच्या कल्चरमधून झालं काय की तो जो मतदार राजा आहे तो घाबरून बाजूला कुठेतरी उभा राहायचा आणि त्याचे सेवक जे आहेत मंत्री आणि हे अधिकारी हे खरं म्हणजे राजे झाले. आणि हे खरं म्हणजे ह्या लाल बत्तीच्या कल्चरचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. अर्थात त्याच्यामध्ये फार ठराविक लोकांना ते असं होतं, पण झालं काय की ते नियम पाळण्याची जी यंत्रणा आहे, जे परिवहन आयुक्त किंवा RTO आपल्याकडे म्हटलं जातात, यांच्यावरती जबाबदारी आणि पोलिसांवरती जबाबदारी आहे. त्यांनी ती जबाबदारी खरं म्हणजे की सोडून दिली, कारण त्यांचे अधिकारी त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने करत होते. आणि हे इतकं वाढलं की ज्याचे कोणी जो बाहुबली असेल, काही राज्यामध्ये तर बाहुबली वापरायला लागले हे याच्यामध्ये हे दिवे, काही ठिकाणी आमदार पण वापरायला लागले होते काही राज्यामध्ये. आणि मग काही ठिकाणी कुठली तरी एखादी संघटना एनजीओ स्थापन करायची आणि त्याला पण दिवा लावायचा. काही ठिकाणी मी साधू लोकांनाही तिथे दिवे लावून फिरताना बघितलं होतं. त्यामुळे हे कल्चर अतिशय हाताबाहेर गेलं होतं आणि मग त्या एक अतिरेक झाला होता. या बाबतीत सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका गेली होती आणि सुप्रीम कोर्टामध्ये सांगण्यात आलं होतं की हे काय चाललंय देशामध्ये. आणि सुप्रीम कोर्टाने दोन हजार तेरामध्ये निर्णय दिला की राज्य शासनाने केंद्र सॉरी केंद्र शासनाने ठरवावं की याच्यामध्ये दिवे निश्चित कुणाला पाहिजेत आणि त्याच्या कशासाठी पाहिजेत, याच्या बाबतीत तुम्ही पुन्हा एकदा विचार करा आणि नियम तयार करा आणि त्याप्रमाणेच त्याचं एन्फोर्समेंट करा, त्याची अंमलबजावणी करा, अन्यथा हे खूपच भयानक कडे ते चाललेलं होतं. आणि याच्यामुळे कदाचित मग असा लाल दिवा लावून अतिरेकी सुद्धा कुठेही कुठे घुसू शकतील, कारण त्याला काय की लाल दिवा म्हटलं की तुम्हाला अडथळा नाही येता तुम्ही कुठे जाऊ शकता, असं एक थोडंसं कल्चर झालं होतं. तसं खरं म्हणजे नसतं ते.
की तुम्ही एखाद्या ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये असेल किंवा कुठे असेल तर तुम्ही लाल दिवा असेल तर गाडी सोडली जाते, असं एक ते झालं होतं. तसं नसतं ते. पण हे झाल्यामुळे मग सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर मग तसे नियम करण्यात आले. त्या नियमाच्या नंतर मी खरं म्हणजे परिवहन आयुक्त त्यानंतर झालो दोन हजार पंधरामध्ये आणि नियमाची अंमलबजावणी सुरू केली. त्याच्यामध्ये अतिशय त्याच्यामध्ये खूप प्रक्षोभ निर्माण झाला की खूप अधिकाऱ्यांचे त्याच्यामध्ये दिवे जाणार होते आणि ते गेले होते, कारण ज्यांना गरज आहे. आता महापालिका आयुक्तांना सुद्धा तिथे खरं म्हणजे दिवा नव्हता, कारण त्या महापालिका आयुक्तांना दिव्याची काही गरज नाहीये. मग त्यांनी काय क्लृप्ती काढली की महापालिका आयुक्तांना जर दिवा नसेल तर मग एवढा एवढा मोठा अधिकारी आहे, सचिव दर्जाचा अधिकारी आहे, मग काय करायचं की महापालिकेमध्ये बंब असतात, मग तो अग्निशमन आहे, मग अग्निशमन तो हे करतो, जसं नियंत्रण करतो, मग त्याला पण पाहिजे दिवा. असं काहीतरी कुठेतरी करून सगळे परत दिवे वापरायला लागले. आणि ज्यावेळेस मी एन्फोर्स करायला सुरुवात केली त्याची खूप मोठ्या प्रमाणात लोक अधिकाऱ्यांच्या मध्ये आणि आता सगळे स्टेट निर्माण झाली. पण मला असं वाटतं की हे दिव्याचं कल्चर इतकं रुजलेलं होतं. मला एक उदाहरण सांगायला हरकत नाही, मी दोन हजार तीनला कुंभमेळा जिल्हाधिकारी नाशिक म्हणून करत होतो आणि तिथे जे बरेचसे जे साधू होते त्यापैकी जे प्रमुख साधू त्यांच्यामध्ये खूप हायरार्की असते की सगळं सर्वोच्च साधू कोण ते काय, आणि सर्वोच्च साधू जे असतात त्या आखाड्यात खूप खूप स्ट्रिक्ट असते ती, आणि त्याच्यामध्ये मग त्यांना दिवा पाहिजे असतं.
त्यांच्यात पण हायरार्की असते. हा,
आणि युपीमध्ये त्यावेळेस ते बरेचसे अलाहाबाद त्या भागामधून आल्यामुळे त्यांना दिवा होता. मी तिथे केलं की मी सांगितलं होतं, अर्थात जिल्हाधिकारी काय दिवा वगैरे बघत नाही, पण मी सांगितलं की इथे कायद्याचं पालन होणार आहे, दिवा असणार नाही, कारण अतिरेकी जर आले इथे कुंभमेळ्यामध्ये तर खूप लाखोच्या संख्येने लोक असतील, मला दिवा अजिबात असणार, ज्यांना पाहिजे त्यांनाच दिवा मिळेल. ते ट्रेनमधून उतरले पण नाशिक रोडला आणि त्यांनी गहजप सुरू केला की मला दिव्याची गाडी का नाही करत <laughs> आणि ते खूप गोंधळ तयार झाला. मी आणि रात्रीची वेळ होती, मला उठवण्यात आला आणि विचारलं की म्हटलं काय झालं, ते म्हणे ते साधू म्हणतात की मी इथून हलणारच नाहीये, मला दिव्याची गाडी असल्याशिवाय. म्हटलं गाडी आहे ना, नाही त्याच्यावरती दिवा होता पण तुमच्या लोकांनी काढायला लावलेला. म्हटलं ते काढणारच कारण कायदेशीर नाही. ते म्हणे नाही सगळे देशामध्ये चालतं, मग नाशिकमध्ये का चालत नाही? खूप गोंधळ झाला. बाकीचे साधू सुद्धा तिथे मोठ्या संख्येने जमा होतील अशी परिस्थिती निर्माण झाली. मग त्यावेळेस ते महापौर होते, त्यांना मी समजावून सांगितलं की हे कायद्याने आपल्याला करायचं आहे, कुंभमेळा काही असं हे हे नाही आणि दुसऱ्या राज्यात चालू असेल म्हणजे इथे चालू दिलंच पाहिजे असं काही नाही, पण नियमात नाहीये. मग ते महापौर रात्री उठून त्यांच्याकडे गेले, त्यांना समजावून सांगितलं की या जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही काहीच करा पण हा ऐकणारा नाही आहे. त्यामुळे <laughs> त्यामुळे त्यांनी मग तो मांडलं आणि मग नंतर ते एकाही साधूने तिथे दिवा वापरला नाही. ज्यावेळेस हे दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाने सांगितलं त्यावेळेस मी महाराष्ट्रामध्ये ते काढायला लागलो दिवे. एक अतिशय मला सर्व्हिसमध्ये वरिष्ठ असल्या अधिकाऱ्याचा फोन आला, अरे महेश काय आहे, तू कशाला दिवे काढतोय, इतके वर्ष चाललेलं आहे, दुर्लक्ष करायचं असतं.
म्हटलं बाबा हे काय नियम आहे ना. अरे नियम तर सगळेच असतात, ते सगळं आहे. म्हटलं पण नाही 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 ते म्हटलं पण देखो कि हमारे सब सीनियर लोग जो है तो तुम्हारे तुम्हारे ऊपर नाराज हो जाएंगे, और जब सीनियर नाराज होते तो क्या होता है तुमको मालूम है. म्हटलं मला माहिती आहे. आता कसं आहे की ह्या
धमकीचा धमकी वजाच विनंती.
ह्या ह्या गोष्टी तर पण त्यावेळेस मी म्हटलं माझी तयारी आहे, पण तुम्ही नियमात करून आणा ना, मग तुम्ही सगळे एवढे सिनियर लोक आहात, तुम्ही नियमात करून आणा. तर तो ते कसं शक्य आहे, वो तो नाही नामुमकिन आहे, असं ते सुरू झालं. पण मी त्यावेळेस काही थांबलो नाही, ते हे केलं. त्यानंतर काय झालं की सुदैवाने दोन हजार सतराच्या एप्रिलमध्ये केंद्रीय कॅबिनेटने एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयान्वये या देशातलं जे हे लालबत्ती कल्चर आहे की अति महत्वाची व्यक्ती आणि सामान्य नागरिक हे जे कल्चर आहे ते मोडून काढण्याचा निर्णय घेतला आणि त्याचा एक मे दोन हजार सतराला त्याचे नोटिफिकेशन काढलं मोटर व्हेकल नियमामध्ये. त्या नोटिफिकेशन प्रमाणे या देशामध्ये जे डिव्हाइड झाला होता, देव देश उभा दुभंगला होता की VIP लोक आणि नॉन VIP लोक, सर्वसामान्य लोक, ते बंद केलं. त्याच्यामध्ये काय झालं की राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री किंवा मुख्य सचिव किंवा कोणालाच दिवे नाही, दिवे रहित देश आणि siren रहित देश असं झालं. आणि त्यामुळे मग त्या दिवसापासून, त्या नोटिफिकेशन दिवसापासून या देशातून हे जे लाल बत्तीचं कल्चर आहे हद्दपार करण्यात आलं. अर्थात यामध्ये नियमामध्ये अशी तरतूद ठेवण्यात जिथे गरज आहे, ज्या वाहनांना गरज आहे, तर कुठल्या वाहनांना गरज आहे की कायदा सुव्यवस्थेची वाहनं असतील त्यांना, दुसरं म्हणजे की तुमचे संरक्षण विषयक असतील ते, आणि जिथे डिझास्टर झालं असेल, डिझास्टरच्या बाबतीमध्ये वाहनं तात्काळ पुढे जावे लागतील त्यांच्यासाठी, आणि अर्थात मग आग वगैरे लागली असेल अशा ठिकाणी त्या वाहनांना द्यावं. पण त्या वाहनांना सुद्धा की ज्यावेळेस ते त्यासाठी जात असतील त्याच वेळेस कायमस्वरूपीच दिवा लावायची गरज नाही आहे, अन्य वेळेस दिवा ऑन करायचाच नाही, फक्त गरज असेल त्याच वेळेस. आणि याचा मिसयूज होऊ नये म्हणून असं करण्यात आलं की ज्या वाहनांना वर्षभरामध्ये तुम्ही मंजुरी दिलेली आहेत त्याची यादी ट्रान्सपोर्ट कमिशनरने मंजूर करायची आहे किंवा त्याच्या अधिकाऱ्याने मंजूर करायची आहे, आणि तसं त्यांना नंबर दिला जाईल, तसं स्टिकर दिलं जाईल आणि ते स्टिकर त्या वाहनावरती लावलं जाईल, त्यांना तो दिवा असेल. त्या स्टिकर एवढं हे होतं की त्याच्यामध्ये होलोग्राम असेल, त्याच्यामध्ये मग डुप्लिकेट होणार नाही म्हणून त्याच्यामध्ये वॉटरमार्क असेल, म्हणजे फुल प्रूफ असेल, अशा पद्धतीने ते केलं. आणि त्याप्रमाणे मग इतरांना कोणालाही, पोलीस अधिकाऱ्यांना पण नाही, जिल्हाधिकाऱ्यांना पण नाही, फक्त त्यांचे जीप्स किंवा जे असतील जिथे जात असतील तिथे. पण झालं काय की त्यानंतर पुन्हा एकदा या देशामध्ये काही अधिकारी ते लावायलाच लागले आणि ते अधिकारी लावत असल्यामुळे मग पुण्यामध्ये जे प्रकरण घडलं की जी प्रशिक्षणार्थी आहेत ते इतर अधिकारी लावतात, मग मी मी पण लावतोय, असं करत तिने ते लावलं आणि ते प्रकरण कुठल्या कुठे गेलं मग की ज्या पद्धतीने अर्थात याला जबाबदार जे आहे ते परिवहन आयुक्त आणि त्यांचे RTO आहेत. खरं म्हणजे त्यांनी आहे त्या ठिकाणी एखादं वाहन दिसलं की त्याला जागेवर थांबवून त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, त्या अधिकाऱ्यावरती कारवाई केली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये असं एकही उदाहरण नाही. मला वाटतं की त्या जे प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना दोष तर आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त दोष जो आहे तो परिवहन आयुक्त आणि त्यांचे RTO आहे, त्यांनी हे कल्चर सुरू केलं परत त्याच्यामध्ये. आणि मला वाटतं की मग कोणाला तरी एका वेळेस मग सगळ्यांचेच दिवे काढले गेले पाहिजेत ह्याच्या ह्याच्यामध्ये. आणि पंतप्रधानांनी खरं म्हणजे की याच्यावरती हे केलं होतं, त्यावेळेस त्यांनी ट्विट केलं होतं पंतप्रधानांनी की आता प्रत्येक नागरिक हा स्पेशल आहे, प्रत्येक नागरिक हा VIP आहे, कोणी VIP आणि सामान्य नागरिक असं नाही आहे. त्यामुळे जर तिथे त्या पातळीवरून जर असं इक्वॅलिटी, एकमेकामध्ये समता जर आणि आणायचं जर असेल तर मला वाटतं हे कल्चर नको आहे. इथे ह्या अधिकाऱ्यांचा दोष आहे की याच्यामध्ये, आणि ते कसं होतं की अधिकाऱ्यांना मला दिवा असल्याशिवाय मला अधिकार आले असं होत नाही, कारण म्हणजे तुमच्या कृतीतून अधिकार फील येत नाही, तुमच्या कृतीतून तसे हे आलं पाहिजे.
फील येत नाही, तो फील येत नाही.
ते ह्याच्यामधून की दिवा लावून किंवा काही ॲक्सेसरी लावून ते थोडंच कॉस्मेटिक आहे की त्याच्यामुळे कॉस्मेटिक हे करून तुम्ही तुमच्या कामातून ते तुमचं महत्त्व जाणवलं पाहिजे. मला वाटतं की हे कल्चर कुठल्या तरी मागच्या दाराने पुन्हा येते की काय, पण या निमित्ताने जर कुणा जर एखाद्या नागरिकाला जर असा दिवा दिसत असेल तर तो दिवा बेकायदेशीर आहे असं त्या नंबर सहित त्यांनी खरं म्हणजे की समाज माध्यमावर टाकलं पाहिजे, कुठेतरी त्याचा फायदा झाला तर होऊ शकेल.
अगदीच जेव्हा आपण बघतो की पुणे मुंबईमध्ये पण आता RTO जे आहेत ते बऱ्याचदा फोटो काढताना आपल्याला दिसून येतात, घरी तुमचं चलन येतं, ऑनलाईन येतं. अशा याच्या याच्यामध्ये पण आता जर लाल दिवे सुटत असतील तर याला मला असं वाटतं की पहिलं बोट जे आहे ते RTO कडे डेफिनेटली जाईल. सर, या पद्धतीनं जरी आपण म्हटलं तरी बऱ्याचदा प्रशासन जे आहे ते एकात एक असतं, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट हे इंडिव्हिज्युअल जरी असलं तरी बऱ्यापैकी एकात एक गुंतलेलं असतं किंवा एकावर एक अवलंबून असतं. अशा ह्या सगळ्या याच्या याच्यामध्ये VIP Culture म्हणजे फक्त मंत्री नाही, नगरसेवक नाही, तर छोटीशी एखादी कृती पण जी मी चार चौघांपेक्षा वेगळा आहे हे दाखवण्याचा अट्टहास जो आहे, म्हणजे पूजा खेडेकरचं प्रकरण जरी असलं तरी आपण साधारणतः mpsc, upsc यांच्या ज्या रील्स आहेत याही जरी तुम्ही पाहिल्या तर कधी काळी माझं स्वप्न होतं लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसेल, किंवा मला अजूनही आठवतं की मी बारावीला असताना मला घरी सोडायला म्हणून माझ्या वडिलांसोबतची जी गाडी आली तर त्याच्यावर तो लाल दिवा होता, तो वाजत जरी नव्हता तरी माझ्या लक्षात आहे की लोकांचे बघायचे एक्सप्रेशन्स एकदम ऍब्सोल्यूट चेंज होऊन जातात. तर हे जे प्रकार आहे की हा माणूस कोणीतरी वेगळा आहे किंवा आपण याच्यापेक्षा कमी आहोत, हायरार्की आपण ज्याला म्हणू शकतो, ही अचानकपणे आपल्या याच्यामध्ये आलेली नाहीये. भलेही आपल्याकडे कास्ट सिस्टीम जरी आत्ता अस्तित्वात नाही असं आपण जरी म्हणत असलो तरीही हा माणूस या याच्यापेक्षा वेगळा आहे, हा वरचढ आहे आणि हा याचा ज्युनियर आहे. ह्या मानसिकतेचे दुष्परिणाम म्हणून ही लालबत्ती जी आहे त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळतात का?
खरं आहे. आणि ज्या देशामध्ये अशा पद्धतीचं रेजिमेंटेशन, सामाजिक रेजिमेंटेशन हा इतिहास राहिलेला आहे की जाती व्यवस्थेतून तुमचं रेजिमेंटेशन केलं गेलेलं आहे. आता हे नवजाती व्यवस्था म्हणायला काही हरकत नाही, याला शब्द जर वापरला तर चुकीचा ठरणार नाही की ज्यांना दिवे आहेत ते एक प्रकारचा क्लास आणि दिवे नसणारा क्लास, अशा पद्धतीने ते खरं म्हणजे आणि फार इझिली होतं. जिथे तुम्ही जात मानायला लागतात तिथे आम्ही दिवे नसणारे आहोत आणि आम्ही दिवे नसणारे, मग दिवे असणाऱ्याच्याकडे जास्त आदरपूर्वक पाहिलं पाहिजे, अशा पद्धतीचे ते होतं. मला पुण्याचा एक अनुभव आहे. मी पुणे महापालिका आयुक्त असताना त्यावेळेस तिथे एका चौकामध्ये गाडी थांबवली होती आणि तिथे एक स्कूटरवर जाणाऱ्या एका नागरिकाने काच खाली घ्यायला लावली. म्हटलं काय झालं? नाही नाही आम्हाला आयुक्त कसा असतो तो बघायचा आहे. म्हणजे कसं असतो म्हणजे हा जो, कारण ते गाडीवरती लिहिलं होतं की महापालिका आयुक्त. आता हे कसं आहे ना, हे खरं म्हणजे की हे आयुक्त बघणे हे एक वेगळ्या प्रकारचं आपण ज्या संस्कृतीमधून आलो तिथून आलेलं आहे. परदेशात जर गेलं तर बाजूला कोणी गेलं तर कोणाला काही तसं हे फार मोठं काही असं पंतप्रधान जरी गेले काय फार फरक पडत नाही. किंवा मुंबईमध्ये जर आपण जर बघितलं की एखाद्या रेस्टॉरंटमध्ये किंवा मॉलमध्ये काही ऍक्टर ऍक्ट्रेस गेले तरी फार काही फरक पडत नाही, पण तेच ऍक्टर ऍक्ट्रेस जर गावामध्ये कुठे गेलं तर जास्त तिथे होतं. तशा पद्धतीने खरं म्हणजे की ही समाजव्यवस्था झालेली आहे आणि म्हणून ही मोडण्याचे जे नियम आलेले आहेत ते नियम प्रांजळपणे अधिकाऱ्यांनी राबवले पाहिजेत. ते जर राबवत नसतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आता या प्रकरणामध्ये, पुण्याच्या प्रकरणामध्ये, पुण्यामध्ये जे काही असे चालू होते त्यांच्या विरुद्ध काही कारवाई केली का? ज्यांनी एन्फोर्स करायचं होतं तर काही कारवाई केलेली नाही. कारण त्यांच्यावरती अगोदर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही होच का दिला हे असं की अशा पद्धतीचा दिवा लावूच का दिला आणि तुमचे मग अधिकारी काय करत होते? मग त्या अधिकारावरती जो खर्च होतो की त्यांच्याकडे हे राबवण्याची, नियम राबवण्याची जबाबदारी आहे, ते जर करत नसतील त्याचा अर्थ की त्यांचा फेल्युअर आहे. त्यामुळे तिथे सुद्धा कारवाई झाली पाहिजे. तिथे जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मला वाटतं की मग असेच दिवे दिवे लावणे, खरं म्हणजे कामातून दिवे लावले पाहिजेत, हे नुसतेच फिजिकल दिवे लावण्यामध्ये काय अर्थ आहे?
अगदी खरं. खरं तर M P S C, U P S C जे आहेत हे यानंतर पासआउट झाल्यानंतर जी पदं मिळतात ती खरं तर खूप जबाबदारीची असतात. खूप त्याच्या ह्याच्यामध्ये इनोव्हेशन तुम्ही करू शकता, बऱ्याचशा गोष्टी बदलण्याची पॉवर पण त्याच्यात असते. पण जसं सरांनी म्हटलं की हे दिवे घेऊन तुम्हाला दिवे लावता येईलच असं काही नाहीये, मात्र ही हैरार्की बंद करून आपल्याला वेगळ्या प्रकारचे दिवे लावता येऊ शकतात का, याच्यावर पण सर मी येणार आहे की मुळात ह्या VIP कल्चरची आपल्याला गरज आहे का? आपण ज्या पद्धतीच्या सिस्टीम मध्ये राहतो, ज्या पद्धतीचं प्रशासन आपण राबवतो, ज्या पद्धतीचे नागरिक आपल्याकडे आहेत, ह्या सगळ्या याच्या याच्यामध्ये ह्या VIP कल्चरची मुळातच आपल्याला गरज आहे का?
हा प्रियदर्शनी की हा मुद्दा खरा म्हणजे की केवळ दिवे लावण्याबद्दलच हे होत नाहीये, हा मुद्दा फार त्याच्या पलीकडे आहे. आणि या देशाने गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये तो खरा म्हणजे फार चुकीच्या पद्धतीने केला आहे की आपण शासकीय यंत्रणा म्हणजे काहीतरी अधिकारी असले लोक आहेत ते आम्हाला देणार आहे आणि आम्ही घेणार आहे अशा पद्धतीचं झालं पाहिजे. इनफॅक्ट हे उलट त्याच्यामध्ये मानसिकता झाली पाहिजे की आमच्यासाठी हे काम करणारे लोक आहेत ते शासकीय यंत्रणा आणि आपले ते सेवक, ऍक्च्युली कायद्यामध्ये ते सेवक आहेत, तशा पद्धतीने त्यांच्याकडे त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, जनतेला स्वतःहून पुढे हे केलं पाहिजे. हे एक संस्कृती जी आहे ती संस्कृतीचं पूर्णपणे वन एटी डिग्रीज जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे कल्चर असं राहील. हे केवळ दिव्याचं नाही तर दैनंदिन कामकाजामध्ये कुठेतरी अर्ज करायचा, मग ते अर्जासाठी हेलपाटे मारायचे, मग तो नामंजूर होतो किंवा मंजूर करण्यासाठी काय भरपूर काय करावं लागतं आणि मग देणारे आणि घेणारे, खरं म्हणजे की हे जे देणारे जे आहेत ते शा वोटर आहे, मतदार आहे आणि त्यांचे पगार घेणारे हे सेवक आहेत, त्यांनी काम करायचं. हे कल्चर बदलण्याची गरज आहे. आणि मी प्रशासनामध्ये बऱ्याच वेळेस असं हे प्रयत्न केला, पण इतक्या सगळं मोठे सतरा अठरा एकोणीस लाख कर्मचाऱ्यांच्या मध्ये आणि जनतेने तसा खरं म्हणजे की आपण एखादं काम झालं नाही तर मग आपण पुन्हा विनंती करतो की आमचं काम व्हावं. खरं म्हणजे की कल्चर केव्हा बदलेल, संस्कृती केव्हा बदलेल की एखादं काम झालं नाही तर त्यांच्या विरुद्धकडे अमुक अधिकारी काम करत नाही, त्याच्या विरुद्ध कारवाई करा आणि तुम्ही त्याच्या विरुद्ध कारवाई केलं तर आम्ही तुमच्या विरुद्ध कारवाईची मागणी करू, अशा पद्धतीचं कल्चर आलं पाहिजे. अन्यथा मग की आपण ज्याच्याकडे दिवा आहे त्या गाडीकडे अतिशय कौतुकाने पाहत राहणार हेच चालू राहणार.
अगदीच. खरं तर एखादी व्यवस्था जी आहे ती तुमच्यासाठी जनतेचे प्रश्न सोडून देण्यासाठी ती व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे जनता आणि तुम्ही फार वेगळे नाही आहात हे विसरता कामा नये. जसं अनेकदा राजकीय नेतेही सांगतात की प्रशासकीय अधिकाऱ्यांचं वेगळं आहे, त्यांना एकदाच परीक्षा द्यायला लागते, आम्हाला कमीत कमी पाच वर्षातून एकदा तर परीक्षेला सामोरं जायलाच लागतं, त्यामुळे लाल दिव्यातनं कधी का होईना पण ते उतरतात. पण प्रशासकीय अधिकाऱ्यांना मात्र त्यांचा जो आक्षेप आहे तो त्यांनी त्यावेळेला नोंदवले होता. त्याच पद्धतीनं मला असं वाटतं नागरिकांनी हा विचार केला पाहिजे की लाल दिवा चालला म्हणजे आपल्यापेक्षा वेगळं कुणी नाहीये, तर त्याला ती जबाबदारी सोपवलेली आहे, त्यामुळे आपल्यापेक्षा एलियन कुणीतरी आहे असं नाहीये असं समजता कामा नये. आणि ती जबाबदारी जर ते नीटनेटके पार पाडत नसतील तर प्रश्न विचारण्याचा आपल्याला आपलाही अधिकार आहे. हा सर.
नाही प्रश्न मला याच्यामध्ये सांगायचे की लाल दिवामध्ये कोणी चालला तर असं नाही, लाल दिवातून चालला तर तो कायदा तोडतोय असं आहे. आता लाल दिवा कोणालाच नाहीये, त्यामुळे आता लाल दिवा कोणालाच नाही, पंतप्रधानापासून राष्ट्रपतीपासून कोणालाही लाल दिवा नाही. त्यामुळे एखादा लाल दिवामधून चालला असेल तो बेकायदेशीर कृत्य करतो आहे अशा पद्धतीने त्याच्याविरुद्ध तक्रार करावी.
आणि हे नियमात आणि कायद्यात बसणारी गोष्ट आहे आणि तक्रार करण्यासाठी अनेक प्लॅटफॉर्मही तुम्हाला अवेलेबल आहे, हेही विसरून चालणार नाही. Thank you so much sir. हा लाल दिवा जो आहे याचा थोडासा प्रकाश का होईना पण मी अशी आशा करूया की आपल्या व्ह्युअर्सच्या डोक्यामध्ये पडलेला असेल आणि यापुढे लाल दिवा याच्या याच्यावरनं वाद होणं वेगळं, पण लाल दिवामुळे रस्त्यावरही दिसणार नाही अशी दक्षता आपण या निमित्ताने का होईना पण घेतील सगळे प्रेक्षक अशी आशा बाळगूया. Thank you so much sir, तुम्ही इथे आलात आणि इतकी इन डिटेल माहिती आम्हाला दिली. Thank you.
Thank you.